आता देशाचे यशस्वी पंतप्रधान माननीय श्री नरेंद्र मोदीजींच्या आव्हानाप्रमाणे संपूर्ण भारत देशाभरील जे मंदिर आहेत, स्वच्छता अभियान सा चालू आहे. त्या स्वच्छता अभियानाचा एक अंग म्हणून, सेवक म्हणून मीही सुद्धा या हिंगुलांबिका मंदिरामध्ये आलो आहे. सेवा झाली, मला खरं म्हटलं तर फारच मनामध्ये आनंद झालेला आहे. संपूर्ण सोलापूर शहर आणि जिल्ह्यातील सर्व रामभक्तांना मी नम्रपणे आवाहन करू इच्छितो की आपण बावीस तारखेला रामलल्लांच्या प्रतिष्ठापनेच्या या पवित्र संदर्भामध्ये आपण आपला आपल्या घरामध्ये पूजा पाठ आणि प्रसाद वाटपाची सुद्धा आपण व्यवस्था करा. आणि संध्याकाळी मात्र श्री रामलल्लांचा एक जो उत्सव पाचशे सत्तावीस वर्षानंतर होतो आहे, त्या उत्सवामध्ये संपूर्ण देश उजळून जावा या निमित्ताने आपण संध्याकाळी दीपोत्सव साजरा करावा. संपूर्ण सगळीकडे दीपोत्सव आपण कराल हे असे मी आशा व्यक्त बाळगतो. इथूनच मी हिंगुलांबिका मंदिरातूनच मी अयोध्येला निर निर्गमन करीत आहे. तुमचा एक प्रतिनिधी म्हणून मी तिथे जात आहे आणि तिथे सेवा रुजू करून वापिस आल्यानंतर पुन्हा रामलल्लांच्या चरणी जे प्रार्थना केलो आहे ते आपल्यासमोर निवेदन करू इच्छितो. इतकेच सर्वांना आव्हान. ओम शांती.